ही रेसिपी फक्त त्यांच्यासाठीच आहे जे उन्हाळ्यामध्ये थंड वस्तू खाण्यापिण्याचे शौकीन आहेत व नवीन नवीन वस्तू ह्या ट्राय करत असतात. तर इथे मी आपल्या सगळ्यांसाठी घेऊन आलेली आहे मटका मलाई आईस्क्रीम. ही आईस्क्रीम एकदम कमी मेहनतीची आणि एकदम म्हणजे आपण ज्या वस्तू शरीराला लागायला पाहिजेत त्या वस्तूंचा इथे मी वापर केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती मस्तपैकी अशी मलाई आईस्क्रीम बनवून तयार झालेली आहे. तर तुम्ही देखील ही आईस्क्रीम घरी ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा की तुम्ही ही आईस्क्रीम बनवल्यावरती कशी बनली म्हणून. चला तर मग आपण आता रेसिपीला सुरुवात करणार आहोत. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, सुवर्णास किचनमध्ये आपले स्वागत आहे. तर इथे एक मी मिक्स मिक्सर जार घेतलेला आहे. त्यामध्ये मी काही प्रमाणात जास्तीच्या प्रमाणात काजू घेतलेले आहेत व थोडेसेच बदाम घेतले आहेत. तर इथे मी अर्धी वाटी साखर टाकलेली आहे आणि अर्धी वाटी मी इथे दूध पावडर टाकलेला आहे व दोन ते तीन अशा विलायची मी सा साल काढून टाकलेले आहेत. तुम्ही सालसकट देखील टाकू शकता, पण ते चवीला म्हणजे आपण जेव्हा आईस्क्रीम खाणार तर ते दाताखाली येईल. तर मंडळी, मी इथे आपल्या रेग्युलर दुधाचा वापर करणार नाही आहे. तर इथे मी दूध घेतलेलं आहे ते म्हणजे कोकोनट मिल्क. तर हे कोकोनट मिल्क तुम्ही घरी देखील बनवू शकता किंवा बाहेरून रेडीमेड देखील आणू शकता. तर मी ते दूध असं वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. अडीच वाटी आपलं हे दूध निघालेलं आहे त्या पाऊचमधून. तर ते मी त्या मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहे. बघू शकता आपण पूर्ण पॉकेट एक खाली झालेलं आहे ते कोकोनट मिल्कचं. आता मग मस्तपैकी हे सगळं साहित्य असं मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्सरच्या भांड्यातच आपण एक चम्मच दोन तीन वेळेस फिरवून घ्यायचं आहे. आता त्यात आपण एक वस्तू टाकणार आहोत, ती म्हणजे तुम्ही यात एकतर कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, एकतर तांदळाचं पीठ. तर मी इथे तांदळाच्या पिठाचा उपयोग केलेला आहे. जे मोदकचं पीठ असतं ना ते घेतलेलं आहे मी इथे एक वन टेबलस्पून. टेबलस्पून म्हणजे मोठा चम्मच नाही घ्यायचा आहे, आपला जो पोहे खायचा चम्मच असतो त्याच्यापेक्षा म्हणजे तोच चम्मच तुम्ही दोन चम्मच देखील घेऊ शकता. किंवा तुमच्याकडे जर टेबलस्पून असेल, तुमच्याकडे जर मेजरमेंट कप असतील तर त्या हिशोबाने तुम्ही एक टेबलस्पून तो चमचा भरून तुम्ही तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे माझ्याकडे जे मटके असतात मातीचे ते मटके घेतलेले आहेत. तुमच्याकडे जर कुल्फी जार असेल किंवा तुम्हाला एखाद्या दुसऱ्या भांड्यात जमा करायची असेल ते आईस्क्रीम तर तुम्ही त्या हिशोबाने जमा करायची. त्याच्यात त्या भांड्यामध्येही आपली आईस्क्रीम ओतून घ्यायची, हे सगळं लिक्विड त्यात टाकून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने मी इथे हे सगळं लिक्विड टाकून घेतलेलं आहे. तर मस्तपैकी आपण हे सगळं त्या भांड्यामध्ये सा लिक्विड टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपण हे फॉईल पेपर जे असतात आपल्याकडे घरात अवेलेबल, जे आपण चपातीसाठी यूज करतो टिफिनसाठी, तर ते फॉईल पेपर आपण त्यावरती लावायचे आहेत. मस्तपैकी असे कवर करून घ्यायचं आहे त्याला. ते आपलं असं म्हणजे हवा एअरटाईट करायची तर आपल्याला त्याच्यात हवा नको जायला म्हणून. तर या पद्धतीने आपल्याला त्या तिघं मटक्यांना आपल्याला सिल्वर पेपर नाही तर फॉईल पेपर आपला हा लावून घ्यायचा आहे.
तर इथे आपण काही धागे घेतलेत. माझ्याकडे रब्बर नसल्यामुळे, रब्बर बँड मी लावू न शकल्यामुळे मी इथे धागे घेतलेले आहेत. तर हा काही एकदम जाड धागा म्हणजे असं नाही, तर हा आपला कच्चाच धागा आहे. तो मी तिथे मस्तपैकी असं घट्ट राहायला पाहिजे ते फॉईल पेपर, म्हणून मी व्यवस्थित असं लावून घेतलेलं आहे. मस्तपैकी असं लावून घ्यायचं आहे आणि मस्त आपण हे तिघं मटके आपण रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर फ्रीज आपलं हे लो टेम्परेचरवर नसताना ते हाय टेम्परेचरवर असायला पाहिजे. तर सिक्सवर किंवा सेवनवर ठेवायचे, सहा सात सेल्सिअसवर ठेवायचे. ते बघू शकता आपण आता रात्रीच्या रात्रभर आपण हे कुल्फीचे मटके ठेवल्यानंतर आपण हे काढणार आहोत. तर आपले मस्तपैकी अशी घट्टसर आईस्क्रीम, मलाईदार आईस्क्रीम बनून तयार झालेली आहे. मलाई आपली ही आईस्क्रीम जी होती ती एकदम कडक होती स्टार्टिंगला, त्यामुळे मी ही आईस्क्रीमचे मटके हे पाण्यात ठेवले पाच दहा मिनटं आणि त्यानंतर मग मी ही आईस्क्रीम त्यातून काढत आहे. तर बघू शकता कसल्याही प्रकारची आपल्याला काढायच्या टायमाला झंझट झालेली नाही आहे. एकदम इझिली आपली ही आईस्क्रीम बनवून निघालेली आहे. तुम्ही म्हणाल ना आपल्याला बाहेरची आईस्क्रीम खायची गरजच पडणार नाही जर ही आईस्क्रीम तुम्ही घरी बनवली तर. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि मला नक्की कमेंटमध्ये कळवा की कशी बनली म्हणून. कारण माझ्या लहान लहान मुलांना देखील ही आईस्क्रीम एवढी आवडली तर ते देखील बोलत आहेत की बाहेरच्या आईस्क्रीमपेक्षा ही आईस्क्रीम अतिउत्तम आहे म्हणून. तर नेक्स्ट आईस्क्रीम मी ही शुगर फ्री आणणार आहे तुमच्या सगळ्यांसाठी. तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की क्लिक करा आणि फटाफट ही आईस्क्रीम बनवा आणि मला नक्की सांगा कशी बनली म्हणून. तर मंडळी, आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये भेटणार आहोत, ती म्हणजे शुगर फ्री आईस्क्रीम किंवा कुल्फीसोबत. म्हणून रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.